10 तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल, हा माझी अपेक्षा आहे.
शेतकरी मित्रांनो, सध्या चालू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि त्यात म्हणजे उद्या त्या ठिकाणी 10 मार्च रोजी अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर होणार आहे. अजितदादा पवार हे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी काही दिलासादायक निर्णय घेणार का? सोबतच आपल्या महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांकडे किती कर्ज त्या ठिकाणी थकीत आहे, उद्याच्या अधिवेशनामध्ये नेमके कोणते शेतकरी त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात आणि किती लाखांपर्यंत कर्जमाफी त्या ठिकाणी होऊ शकते याबद्दल सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि 10 तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल, हा माझी अपेक्षा आहे.
शेतकरी मित्र हो, आताच्या आकडेवारीनुसार म्हणजेच अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळेस केंद्राचं लोकसभेमध्ये झालं होतं तिथं वाणिज्य मंत्र्यांनी जो काही डाटा दिला होता त्यामध्ये महाराष्ट्र हा कर्ज घेण्यामध्ये सर्वात अव्वल आहे आणि त्यामध्ये एकूण 7,38,000 कोटी रुपयांचं जे काही कर्ज आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडे थकीत आहे. त्यापैकी आपण आता पाहायला जर गेलो तर साधारणतः महाराष्ट्र राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं गणित जर आपण मांडलं तर त्याच्यामध्ये जवळपास 31,000 कोटी रुपये हे कर्ज त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडे थकीत आहे. साधारण याआधी 2008 ते 9 साली त्या ठिकाणी शरद पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी ती कर्जमाफी केली होती. त्यानंतरची जी काय कर्जमाफी झाली ती तब्बल साधारणतः 10 वर्षांनी कर्जमाफी झाली, म्हणजे 2017ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस पीक कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात आलं होतं. त्यानंतर 2019ला ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पीक कर्जमाफी त्या ठिकाणी देण्यात आली होती. त्यामुळे आता जो काय अर्थसंकल्प सादर होणार आहे 10 तारखेला, यामध्ये जर घोषणा जर झाली तर ती पीक कर्जाची होऊ शकते, म्हणजे तुमचं पीक कर्ज त्या ठिकाणी माफ होऊ शकतं. त्यामध्ये टोटल जो काय आकडा आहे तो 31,000 कोटी रुपये किंवा 31 ते 40,000 कोटी रुपयाच्या दरम्यान ही कर्जमाफी त्या ठिकाणी होऊ शकते. यामध्ये सरकार ही त्या ठिकाणी अटी आणि शर्ती टाकू शकतं, म्हणजे मागच्या वेळेस जशी अट आणि शर्त होती म्हणजे 1 लाखापर्यंत किंवा 1.5 लाखापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी जाहीर होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आता या बाबतीची अधिकृत घोषणा जी काय आहे ती ज्यावेळेस महायुती सरकारने जो काय त्यांचा जाहीरनामा आहे तर जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची करणार आहे. आता जो काय दिलेला शब्द आहे महायुती सरकारने तो महायुती सरकार कितपर्यंत पाळत आहे अशी अपेक्षा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा. सरकार किती लाखांपर्यंत कर्जमाफी करू शकतं, तुम्हाला सरकारबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.